नमस्कार मित्रांनो, मी ND Patil Pilivkar, Reform Agro Solution या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. हे माझं आहे दोडक्याचं पीक. ह्या दोडक्याच्या याच्यामध्ये दोडका लावून म्हणजे चालू होऊन साधारणतः 47-28 दिवसाला पहिला तोडा केला आणि या दोडक्याला चालू होऊन साधारणतः 1 महिना आणि 6 दिवस झालेले आहेत. आणि हा दोडका रोज मला 1.5 एकरमध्ये साधारणतः 700, 800, 900, 700, 800, 900 किलो दररोज निघतोय, दररोज, अगदी दररोज निघतोय. आणि कधीकधी तर अशी वेळ आली येते अधूनमधून की दिवसातून 2 वेळा दोडका काढावा लागतो. सकाळी जरी दोडका काढला आपण, सकाळी जरी दोडका काढला तरी या दोडक्याला संध्याकाळी पण काढावा लागतो, नाहीतर तो पुढं निघून जातो, नाहीतर तो पुढं निघून जातो. अशा पद्धतीने हे दोडक्याचं पीक. अर्थातच आपल्या सगळ्यांचे रिप्लाय येतील की आणि हा दोडका जो माझा आहे हा जवळपास रेसिड्यू फ्री आहे, रेसिड्यू फ्री. कारण माझ्या ज्या काय ऑर्गॅकार्बच्या ट्रायल चालू आहेत, ऑक्झिरूट पण त्याच्याबरोबर आहे. ऑर्गॅकार्ब लिक्विड जे आलेलं आहे हे लिक्विडवर फवारायला चालतं आणि कार्बन, रिअली कार्बन नावाचे खूप प्रॉडक्ट आपल्या देशात आहेत, परंतु त्याच्यात खरा कार्बन किती हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. ते आपल्याला सॉईल टेस्टिंगमधून लगेच लक्षात येतं. आणि खरोखरचा जर कार्बन असेल तर किडींचा प्रादुर्भाव हा 50% कमी होतो. याला 1 ते 2च कीटकनाशकं गेलेले आहेत आजपर्यंत आणि साधारणतः 20 दिवसानंतर एखादं कीटकनाशक आपण देतोय, तरीसुद्धा किडींचा प्रादुर्भाव अतिशय कमी आहे, खूपच कमी आहे. आणि ऑक्झिरूट साधारणतः महिन्याला एकरी 2 किलो, ऑर्गॅनिक कार्बन लिक्विड जो आहे हा महिन्याला 15 दिवसाला ते 3 आठवड्याला 1 लिटर ड्रीपमधून, आणि फवारणी ऑक्झिरूटची साधारणतः 15 दिवसाला एक आणि कार्बनची ऑर्गॅकार्बची पण 15 दिवसाला एक, अशा पद्धतीने याच्या फवारण्या चालू आहेत. तर जवळपास हा रेसिड्यू फ्री असा हा माझा दोडक्याचा प्लॉट चालू आहे. थोडासा आपल्याला किडींचा प्रादुर्भाव वाटतो, म्हणजे त्यातल्या त्यात फक्त खालच्या पानावर नागाळीचा, लिप मायनरचा आपल्याला दिसतो. पण मित्रांनो, याचं शेड्युलिंग जर म्हटलं तर सुरुवातीला 12-61, म्हणजे माल चालू झाल्यावर, माल चालू होईपर्यंत 12-61 अधिक 12-61 4 किलो अधिक 13-045 2 किलो प्रत्येक 6व्या दिवशी अशा पद्धतीनं आहे. आणि माल चालू झाल्यानंतर इक्वल क्वांटिटीमध्ये द्यायचं, 12-61 3 किलो अधिक 13-045 3 किलो.
जर ज्याची जमीन अतिशय हेवी असेल, चुनखडी असेल तर त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेला 1 किलो 90% सल्फर. माझी जमीन अतिशय खडकाळ मुरमाड असल्यामुळं मला सल्फर टाकावं लागत नाही. क्वचित महिन्यातून एखाद्या वेळेला एखादा किलो टाकतो. आणि त्याच्या पुढचा डोस जो आहे हा कॅल्शियम नायट्रेट 5 किलो प्रति एकर, परत 1261 अधिक 13-045. त्याच्या पुढचा डोस मॅग्नेशियम नायट्रेटचा, त्याच्या पुढचा जो डोस 1261 अधिक 13-045. त्याच्या पुढचा डोस म्हणजे आपल्याला the great India formula, मात्र त्या the great India फॉर्म्युलामध्ये 1000 litre पाण्याला magnesium sulphate 35 kilo, zinc sulphate 25 kilo, ferrous sulphate 20 kilo, manganese sulphate 15 kilo, 1000 litre पाण्याचं सगळं प्रमाण सांगतो आहे. युरिया 10 किलो, त्यानंतर <coughs> कॉपर सल्फेट म्हणजे मोरचूद 5 किलो अधिक ऑर्गॅकार्ब. हे ऑर्गॅकार्ब टाकून बनवलेलं the great India formula आणि न टाकलेला the great India formula याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. तर या the great India formula जो आहे हा 15 दिवसाला 15 लिटर आणि त्याच्यामधल्या वेळेला आपलं 1261 असेल की आणि 13-045 अशा पद्धतीनं चालू आहे. The great India formula हा कंटिन्यू चालू असल्यामुळं कॅल्शियम नायट्रेट आणि मॅग्नेशियम नायट्रेट हे देण्याची गरज पडत नाही आहे. एक दोन वेळेलाच मी दिलेला आहे आणि मायक्रोन्युट्रिएंट वेगळे देण्याची गरज नाही आहे. तर ऑर्गॅनिक कार्बन, ऑर्गॅकार्ब लिक्विड आणि ऑक्झिरूट हे खरं ऑक्सिजन आणि कार्बन आपल्या पिकाला साधारणतः 80% लागतं आणि त्याच्यानंतर primary nutrient nitrogen, phosphorus, potash, त्याच्यानंतर द्वितीय अन्नद्रव्य कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि सूक्ष्म अन्नद्रव्य zinc, ferrous, manganese, copper, boron, molybdenum आणि क्लोरीन हे 13 अन्नद्रव्य फक्त 20% लागतात. ह्या 20%मध्ये 60% NPK आणि 40% the great India फॉर्म्युल्यातून सगळे सेकंडरी न्यूट्रिएंट आणि मायक्रोन्युट्रिएंट मिळतात. असं साधं आणि सोपं फर्टिगेशन शेड्यूल आहे. असं साधं आणि सोपं हे फर्टिगेशन शेड्यूल आहे मित्रांनो. तर रोग आणि किडी म्हणजे ऑक्झिरूटनं डावणी, भुरी, करपा, अल्टरनेरिया, फायटोपथोरा, सर्कोस्पोरा हे सगळे रोग ऑक्झिरूटनं कंट्रोल होतात आणि ऑर्गॅनिक कार्बननं जमिनीत ऑर्गॅनिक कार्बन मिळाल्यामुळं आणि ऑक्सिजन जमिनीमध्ये मिळाल्यामुळं उपयुक्त जीवाणू आणि उपयुक्त बुरशींची वाढ प्रचंड मोठ्या प्रमाणात होते. गांडुळांची वाढ खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते. तुम्ही जर बघितलं तर ही जी माती आहे, ड्रिपचं ज्या ठिकाणी पाणी पडतं या ठिकाणी आपल्याला बघितलं तर गांडुळाच्या लेंड्या तयार झालेल्या दिसत आहेत, गांडुळाच्या लेंड्या तयार झालेल्या दिसत आहेत. तर अशा पद्धतीनं मित्र हो, ही साधी सोपी भाजीपाल्याची शेती, याला दर किती मिळेल माहीत नाही आहे, परंतु दर मिळो अगर न मिळो, पण आपण क्वालिटी आणि क्वांटिटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये काढू शकतो. धन्यवाद मित्रांनो. ND Patil, Pilivkar.